तुम्हाला माहिती आहे का, रोज फक्त एक केळं खाल्लं तर शरीरातली अनेक समस्या आपोआप दूर होतात. चला तर मग पाहूया केळीचे अद्भुत फायदे. केळ्यात पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे रक्तदाब नियंत्रित ठेवतं आणि हृदयाचं आरोग्य मजबूत करतं. ह्यातला फायबर पचनक्रिया सुधारतो आणि बद्धकोष्ठता दूर करतो. खेळाडू किंवा जास्त मेहनत करणाऱ्यांसाठी केळं उत्तम एनर्जी बूस्टर आहे, कारण यात नैसर्गिक साखर असते जी लगेच ऊर्जा देते. व्हिटॅमिन B6चं प्रमाण जास्त असल्याने हे मेंदूचं आरोग्य सुधारतं, मूड फ्रेश ठेवतं आणि स्मरणशक्ती वाढवतं. वजन कमी करायचं असेल तर नाश्त्यात किंवा स्नॅक म्हणून केळं उत्तम आहे. ह्यात कॅलरी कमी आणि पोट पटकन भरल्यासारखं वाटतं. हाडं आणि स्नायूंसाठी केळं खूप उपयुक्त आहे, कारण यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं, जे हाडं मजबूत ठेवतात. गर्भवती महिलांसाठी केळं फायदेशीर आहे, कारण यात फॉलिक ॲसिड असतं, जे बाळाच्या विकासासाठी आवश्यक आहे. त्वचा आणि केसांसाठी देखील केळं उपयुक्त. यामुळे त्वचा मऊ राहते आणि केसांना नैसर्गिक चमक मिळते. मानसिक ताण कमी करण्यासाठी आणि झोप सुधारण्यासाठी केळं एक नैसर्गिक उपाय आहे. म्हणून रोज एक केळं खा आणि मिळवा ऊर्जा, तंदुरुस्ती आणि आनंदी आयुष्य. तुम्ही रोज केळं खाता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.